नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आज विधानसभा निवडणुकीचा निकाल आहे आणि आता 8 वाजल्यापासून हा मतमोजणी ही चालू झालेली आहे. आता तुम्हाला रिझल्ट कसा बघायचा, आमदार कुठे किती आमदार निवडून आले, त्यांना किती मतं पडलेली आहेत, हे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती सुद्धा तुम्ही निकाल पाहू शकता. आता मोबाईलवरती निकाल कशा पद्धतीने निकाल पाहायचा, कुठे पाहायचा हे व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात सांगणार आहोत. तर मित्रांनो, निकाल पाहण्यासाठी तुम्हाला दोन पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे तुमच्या मोबाईलमधून प्ले स्टोअर ओपन करून प्ले स्टोअरवरती वोटर हेल्पलाईन हे नावाचं एक ॲप आहे, ॲप्लिकेशन आहे. या ॲप्लिकेशन इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे हे ॲप्लिकेशन आहे. तुम्हाला हे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तुम्हाला हे प्ले स्टोअरवरती भेटून जाणार आहे. ॲप्लिकेशन ओपन करा. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्हाला खाली 6 नंबरच्या ऑप्शनमध्ये पहा, इलेक्शन रिझल्टवरती तुम्हाला रिझल्ट पर्यावरती क्लिक करायचं आहे. इलेक्शन रिझल्ट पर्यावरती क्लिक केल्यानंतर इथे पहा, general election to assembly constitution यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही इथून पाहू शकता रिझल्ट. त्याच्यानंतर इथं तुम्हाला पहिलं सर्वप्रथम स्टेट सिलेक्ट करायचं आहे. स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं बघा कुठला मतदारसंघ आहे, तर कुठल्या मतदारसंघातून तुम्हाला बघायचं आहे, तर इथं सर्व मतदारसंघ येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या मतदारसंघातून बघायचं तुम्ही इथं चेक करू शकता. सपोज आपण आता पनवेलचं घेतलं आहे, पनवेलमधलं जर आपल्याला बघायचं असेल रिझल्ट तर इथं पनवेल 188 आले. तिथं नंतर तिथं सबमिट केल्यानंतर बघा इथं तर सर्वप्रथम तुम्हाला पार्टीचा रिझल्ट दिसणार आहे. इथं पार्टी ओन लीडिंग, आता लीडिंगमध्ये एक आहे, एक जागा आहे लीडिंगमध्ये, तर ती कोणाची आहे बघूया. तर इथं बघा लीडिंगमध्ये प्रशांत रामशेठ ठाकूर यांची एक जी जागा दिसते ही लीडिंगमध्ये आहे. तर इथं ते आपण बघू शकता. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा, आणि आपल्याला जर सर्व उमेदवारांची जर नावं बघायची असतील, आता इथं पार्टी वाईजसुद्धा दिसणार आहे. आता सर्व आपल्याला उमेदवारांची जर नावे सर्वांची बघायची असतील तर इथं आपण बघू शकता, सर्व जे उमेदवार आहेत ज्यांनी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत त्यांची इथं सर्वांची इथं तुम्हाला नाव दिसणार आहेत. इथं तुम्ही सगळ्यांची नाव इथं बघू शकता आणि किती वोटिंग पडलेलं आहे ते सुद्धा बघू शकता. आणि राऊंड कुठला चालू आहे इथं वरती तुम्हाला दिसणार आहे. राऊंड 13, 20, 26 राऊंड आहे, त्याच्यापेक्षा 13 राऊंड झालेले आहेत. तसे ते सर्व माहिती आपण इथं बघू शकता. आणि किती उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत आणि किती जण याच्यामध्ये लीडिंगमध्ये कोण आहे आणि किती उमेदवारांना किती वोट्स पडलेले आहेत हे सगळं माहिती आपण इथं चेक करू शकता. अशा प्रकारे आपण वोटर हेल्पलाईन या ॲप्लिकेशनमधून आपण सर्व डिटेल इथून बघू शकता. आता पनवेलचा आपण बघायचं असेल, आता दुसऱ्या जर कुठल्याही आपल्या मतदारसंघाचा तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही तिथं मतदारसंघ सिलेक्ट करून तिथून तुम्ही कुठल्या मतदारसंघाचा कुठल्या उमेदवाराचा बघायचा आहे तर तुम्ही तिथून चेक करू शकता. अशा प्रकारे आपण मोबाईलवरून घरबसल्या मोबाईलवरून हा रिझल्ट आपण बघू शकतो.